आपण आहोत Pune Pravah यूट्यूब चॅनलसोबत आणि आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर उपाध्यक्ष सुहास निम्हण आहेत. तर पोलीस चौकीच्या हद्दीत जे स्थानिक नागरिक आहेत किंवा चांदणी चौकापर्यंतचा जो भाग आहे, नेमकं पोलिसांशी आणि नागरिकांचा वाद खूप, तुमच्या बातम्या पण तसंच काहीतरी सांगतात. काय नेमका विषय जरा सविस्तर सांगा.
मी सुहास भगवानराव निम्हण, पुणे शहर उपाध्यक्ष मनसे. आत्ता सध्या बावधन चांदणी चौक या परिसरामध्ये बावधन पोलीस स्टेशनचे पोलीस वाहतुकीचे सतत गाड्या उचलून येत आहेत नागरिकांच्या, कारण वाहतूक कोंडी होती, लोक रोडवर गाड्या लावतात. मान्य आहे, त्याशिवाय लोकांना शिस्त नाही होणार. पण पालिकेने कुठलेही समविषम पार्किंगचे बोर्ड लावलेले नाही आहेत तिथे. तर ते बोर्ड लावण्यासाठी आम्ही स्थानिक आमदारांना, खासदारांना आणि पुणे महानगरपालिकेला पत्र लिहिलेलं आहे. जर 8 दिवसात हे बोर्ड लागले नाही तर तिथं महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे महानगरपालिकेवरती मनसे स्टाईल आंदोलन करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.